नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण बनवली आहे कोजागिरी पौर्णिमा, जे की अवघ्या 2-3 दिवसांनंतर येत आहे. त्या कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आपण आजची ही डिझाईन बनवलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, या व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, जसं की तुम्ही आता व्हिडिओत पाहताय, एकदम क्लासिक आणि टॉपची अशी डिझाईन बनवली आहे आणि ही पण एक डिझाईन आपण बनवलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो ही डिझाईन आपण कशा प्रकारे बनवलेली आहे. तर हे एक छोटेसे लेअर आहेत, हे पूर्ण आपण हाईड करून घेतले. सगळ्यात पहिल्यांदा ही डिझाईनची साईज आहे ही 10 बाय 10 स्क्वेअर फॉर्ममध्ये ही आपण डिझाईन बनवलेली आहे. त्यानंतर एक सॉलिड कलर आपण घेतलेला आहे. कलर कोड पण तुम्ही बघू शकताय, हा कलर कोड आहे. आणि त्याच्यानंतर इथं आता ही तुम्ही बॅकग्राऊंड बघू शकता. आपण एक गुगलवरून बॅकग्राऊंड घेतलेलं आणि त्याच्यातलं मला फक्त हे खालची बाजू आवडलेली, तुम्हाला दाखवतो हे कशा प्रकारे बॅकग्राऊंड होतं. हे तुम्ही बघू शकता हे कशा प्रकारे बॅकग्राऊंड होतं, पण त्याला आपण आपल्या पद्धतीनं चेंज केलेलं आहे. हे अशा प्रकारे आपण व्यवस्थित एकदम सेट करून घेतलेलं आहे बॅकग्राऊंड. त्याच्यानंतर वरच्या साईडला आहे, म्हणजेच या पोर्शनमध्ये तुम्ही बघू शकता, या पोर्शनमध्ये मला चांदण्या वगैरे दाखवायचे होते, त्यासाठी पुन्हा एकदा आपण नवीन एक इमेज ॲड करून घेतली. त्याच्यानंतर चंद्राचा हा फोटो PNG मध्ये हा आपण इथे ॲड करून घेतलेला आहे. त्याचं थोडंसं कलर आपल्याला चेंज करायचं होते, जेणेकरून आपल्या बॅकग्राऊंडला मॅच होईल. त्यासाठी इथे ह्यू सॅच्युरेशन आपण केलेलं आहे. त्याच्यानंतर कलर बॅलन्स आपण केलेला आहे. आणि हे अशा प्रकारे आपला चंद्र हा आपल्या बॅकग्राऊंडला मॅच होतोय. आता होतोय का नाही नक्की हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. त्याच्यानंतर हे तर आता आपण हे कोजागिरी इकडे पौर्णिमा हे टेक्स्ट टाकून घेतलेले. आता हा फॉन्ट तुम्ही बघू शकता, इन्फिनिटी फॉन्ट आहे, इन्फिनिटी 16 हा फॉन्ट आपण इथे यूज करून इथे पुन्हा एकदा मसाला दूध ही आपण दुधाची मसाला दुधाच्या कपाची PNG आपण इथे ॲड करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर खाली आपण टाकलं टेक्स्ट आणि एक फॉन्ट.
जे की तुम्हाला गुगलवरती फ्रीमध्ये भेटतील. असा हा अनेक फॉन्ट, हा फॉन्ट आपण इथे ॲड करून घेतला. टेक्स्ट पुन्हा एकदा आपण वरती हे टेक्स्ट ॲड करून घेतलं. चेंज करायचं झालं तर तुम्ही डायरेक्ट मला टायपिंग करू शकता. त्याच्यानंतर फायनली हा आपला लोगो जो की आपण इथे ॲड करून घेतलेला आहे, हे आपलं नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न आहे. लवकरच या संबंधित देखील तुम्हाला कळवण्यात येईल. मार्केटमध्ये काहीतरी नवीन करायचा एक प्रयत्न चालू आहे, त्या संबंधित प्रॉपर डिटेल ते तुम्हाला कळून जाईल. आणि त्याच्यानंतर ऑल ओव्हर संपूर्ण या लेयर्स इथे आपण एका लेअरमध्ये ॲडजस्ट करून घेतलेले आहेत, मर्ज करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर त्याला कॅमेरा रॉ फिल्टरने थोडेसे चेंजेस पण करून घेतलेले आहेत. हे अशा प्रकारे आपली पहिली डिझाईन ही पूर्ण झाली. आणि त्याच्यानंतर ही आपली दुसरी डिझाईन. आता या डिझाईनमध्ये तुम्ही इथे बघू शकता, सगळ्यात पहिल्यांदा हे आपण बॅकग्राऊंड थोडंसं कलर चेंज केलेला आहे, जो की तुम्ही कलर कोड बघू शकताल. त्याच्यानंतर आपण इथे एक रेक्टँगल ॲड करून घेतला, जेणेकरून आपलं जे इमेज आहे ते इथे ॲड करता येईल. त्याच्यानंतर इथे आपण चंद्राची PNG add करून घेतली. जर तुम्हाला हा चंद्र पाहिजे असेल तर तुम्ही हा चंद्र ॲड करू शकताय. तुम्हाला दोन्ही पण दिलेले आहेत. तर आता आपण मला हे ॲड केलेले, मला हे पाहिजे होती, हे इमेज मला पाहिजे होतं. तर त्याच्यानंतर इथे कोजागिरी जे की आपण पुन्हा एकदा इन्फिनिटी फॉन्ट यूज केलेला आहे. त्याच्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता लेअर पॅनलमध्ये त्याला इफेक्ट वगैरे मारून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर जी PNG आपण तिकडे वापरलेली हीच PNG आपण इकडे वापरतोय. त्याच्यानंतर इथे हे नवीन टेक्स्ट आपण टाकलेले, हे टेक्स्ट आपण इथे टाकल्यानंतर खाली आपण निमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा हे असं टेक्स्ट टाकल्यानंतर इथे एक आपल्या डिझाईनला एक आकर्षकपणा आणण्यासाठी हे आपण एक शेप आहे हा क्रिएट केलेला आहे, इथे ॲड करून आपण घेतलेला आहे. त्याचबरोबर इकडे देखील आपण ॲड करून घेतलेला आहे.
जे की आपल्या फोटोच्या बॅक साईडला हे आपल्याला पाहायला भेटेल. त्याच्यानंतर हे आता की आपण रेक्टँगल इथे ॲड केलेलं आहे, जिथे तुम्ही तुमच्या समजा तुम्ही जर हे पॉलिटिक्ससाठी तुम्ही यूज करत असाल तर तुम्हाला नक्कीच पॉलिटिक्स डिझाईनमध्ये हे उपयोगी पडेल. इथे तुम्ही तुमचा लोगो वगैरे टाकू शकताय. त्याच्यानंतर हे तर आता हे जे तुमचं पॉलिटिकल पर्सन इथं इमेज येईल, जे की तुम्हाला फक्त एक फॉर्मॅलिटी म्हणून दाखवते, हे फॉर्मॅलिटी किंवा एक एक्झाम्पल असं म्हणा, त्या पद्धतीने इथे दाखवते. त्याच्यानंतर इथे आपण त्यांचं टेक्स्ट जे की आपण शेप फॉर्ममध्ये बनवलेलं आहे ते इथे त्यांचं नाव इथे आपण ॲड करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता तिथे त्यांच्याकडे जे पद असेल ते तुम्ही इथे ॲड करू शकताय. आणि अशा प्रकारे आपली डिझाईन कंप्लीट झालेली आहे. आणि फायनली आपण ॲड केलं तर म्हणजे आपला लोगो, तर आपला लोगो इथे पण आपण डिझाईनमध्ये आपण इकडे साईडला ॲड करून घेतलेला आहे. आणि हे अशा प्रकारे आपल्या या दोन्ही डिझाईन पूर्ण झालेल्या आहेत. कोजागिरी पौर्णिमा 1 आणि 2 असे दोन डिझाईन तुम्हाला कशा वाटल्या कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि याचा पासवर्ड हा तुम्हाला व्हिडिओत सिंगल स्टेपमध्ये दिलेला आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट डाउनलोड करून तो पासवर्ड तुम्ही इथे टाका आणि ही फाईल एक्स्ट्रॅक्ट करून तुम्ही आपल्या फोटोशॉपमध्ये ओपन करू शकताय. तर भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तर अशाच व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.